श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. श्री स्वामी समर्थ हे नाव जरी उच्चारले तरी एक प्रकारचा मनात विश्वास निर्माण होतो. अशक्य ही शक्य करतील स्वामी ही हजारो भाविकांची श्रद्धा आहे. स्वामीवरील श्रद्धा, स्वामीवरील विश्वास आणि स्वामींनी दिलेले अनुभव यामुळे कोट्यावधी भाविक स्वामीमय झाले आहेत किंवा स्वामींची नियमितपणे सेवा, उपासना, नामस्मरण, पूजन करत आहेत. अक्कलकोटला जाऊन नियमितपणे दर्शन घेणारे अनेक भाविक आहेत. परंतु स्वामींची नियमित सेवा करत असाल तर काही गोष्टी अवश्य लक्षात ठेवणे गरजेचे आहे. या गोष्टी आचरणात आणल्यास स्वामी पूजा आणि स्वामी सेवेचे शुभ फल अधिक चांगल्या पद्धतीने मिळू शकते अशी मान्यता सांगितलेली आहे. तर स्वामींच्या या तीन कोणत्या गोष्टी आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचे बटनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. अनेकदा आपण नेहमीच सेवा, उपासना, नामस्मरण करत असतो तरी त्याचे फल मिळत नाही, याबाबत मनात शंका निर्माण होते. गोष्ट सकारात्मक घडत नाहीत असे वाटू लागते. अशा गोष्टी सातत्याने घडू लागल्या की नकारात्मकता निर्माण होते. मात्र असे घडत असेल तर स्वामीवरील विश्वास कमी कायम ठेवा असा सल्ला दिला जातो. आपण जे करतो ते अधिकाधिक प्रामाणिकपणे करावे असे सांगितले जाते. तसेच आपल्याकडून काही चूक होत नाही ना याबाबत चिंतन मनन करून स्वामी सेवा सुरू ठेवावी असे म्हटले जाते. तर आता नेमकं आपल्याला काय करायचं आहे? स्वामी सेवा करत असाल तर यामध्ये बघा, रोज काही लोक हे स्वामी समर्थ सारामृताचे रोज 3-3 अध्याय वाचत असतात. त्याचबरोबर काही लोक स्वामी भक्त हे स्वामींचा जो षडाक्षरी मंत्र आहे त्याचा जप करत असतील, तर काही स्वामी भक्त हे तारक मंत्राचे पठण करतात. त्याचबरोबर दर गुरुवारी नित्यसेवेबरोबरच 21 अध्यायाचा पाठही करत असतात.
तर स्वामी सेवा करत असताना तर तुम्ही हे चुका करू नका. स्वामी सेवा सुरू करायची असेल तर सायंकाळी, सकाळी एक वेळ ठरवून घ्यावी. धावपळीमुळे सकाळी शक्य होत नसेल तर तुम्ही सांजेला दिवे लागण्याच्या वेळेला ठरवा आणि त्या वेळेला दररोज नियमितपणे स्वामींची सेवा करावी. एकदा वेळेचा मनात संकल्प केला की काही झाले तरी वेळ चुकवू नका. ज्या वेळेला आपल्याला एखादं पारायण करायचं आहे त्यावेळेला आपण त्या पारायणासाठी बसलंच पाहिजे आहे. आता करतो, थोड्या वेळानं करतो अशा आपल्याला चुका करायच्या नाहीत. त्यावेळेस स्वामी समर्थांच्या मूर्ती किंवा फोटोसमोर ठेवावा, देवासमोर दिवा लावावा, स्वामींना दिवा अर्पण करावा. त्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती दाखवावी. शक्य असेल तर गोडाचा नैवेद्य दाखवावा किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. आसन घ्यावे आणि आपण त्याच्यावरती बसून आपलीही ठरलेल्या वेळात आपली सेवा करावी. त्यानंतर स्वामींची मानसपूजा करावी. तसेच स्वामी चरित्र सारामृताचे पठण करावे. याचे 21 अध्याय आहेत. दररोज अध्यायाचे 3-3 पाठ केले तरी 7 दिवसात एक पारायण पूर्ण होऊ शकते. पुन्हा पहिल्या अध्यायापासून पारायणास सुरुवात करावी. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणावा. तसेच किमान एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. एकापेक्षा अधिक माळ जप केल्यास उत्तम. शक्यतो 1, 3, 5, 7, 11, 21 अशा संख्येमध्ये आपण या मंत्राचा जप करावा. नामस्मरण करावे. शक्य तितक्या काळापर्यंत ही सेवा चालू ठेवावी. शक्यतो ही सेवा अखंडपणे करावी. या सेवेत खंड पडू देऊ नका. काही अपर्यायी कारणास्तव सेवेत खंड पडल्यास स्वामी समर्थांची मनापासून क्षमा याचना मागावी. स्वामी हे आपल्या भक्तावर कधीच नाराज होत नाही. ते मोठ्या मनाने आपल्याकडून काही चूक झाली तरी आपल्याला माफ करत असतात. पण जर परत परत जर आपल्याकडून चुका घडत असल्या तर स्वामी आपल्याला खडसावूनही दाखवतात. तसेच पुन्हा संकल्प करून तुम्ही सेवा चालू करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला या 3 गोष्टी नेहमी लक्षात ठेवायच्या आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामींच्या दृढ विश्वास हवा. ही सेवा करताना निशंक मनाने करावी. कोणताही किंतु मनात ठेवू नका.
तर अशा प्रकारे आपण स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा करत असताना या तीन गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा. छोटीशी माहिती होती जी मला तुमच्याशी शेअर करायची होती. तर श्री स्वामी समर्थ.